ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
थंडीचं प्रमाण चांगलं असल्यामुळे हापूस आंबा कलम बागांना चांगला मोहोर येत असून त्याचा फायदा शेतकरी आंबा बागायतदारांनी करून घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. कृषी अधिकारी आरती पाटील आणि गिरिया आंबा संशोधन केंद्र डॉक्टर अजय मुंज यांनी देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार विलास रुमडे यांच्या आंबा बागेची पाहणी केल्यानंतर ते बोलत होते.
गेल्या 15 दिवसापूर्वीपासून जर आपण बघितलं तर चांगल्या प्रकारे थंडी पडायला लागलेली आहे आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला दिसतोय. म्हणजे मोहर खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. जरी तो पाले मोहर असला, पालवी मोहर असला तरी तो खूप चांगला मोहर आहे आणि त्या मोहराला चांगलं सेटिंग आहे आणि हे सेटिंग आपल्याला चांगल्या प्रकारे टिकवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला तुडतुड्यापासून सांभाळणं गरजेचं आहे आणि सध्या तरी अजूनही कुठेही थ्रिप्सची सुरुवात झालेली नाही आहे. मात्र तुडतुडा सगळीकडे सर्व बागांमध्ये दिसतोय. शेतकऱ्यांनी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे चांगल्या फवारण्या करून जो तुडतुडा आहे तो तुडतुडा आपल्या बागेतला नष्ट केला पाहिजे आणि आत्ता जी सेटिंग झालेलं आहे ते सेटिंग चांगलं टिकवलं पाहिजे. ह्याचा पुढचासुद्धा जो हे आहे कालावधी आहे तो पुढच्या कालावधीमध्ये ज्या तुडतुडा परत अजून म्हणजे आत्ता जरी नसेल तरी पुढेसुद्धा तो येऊ शकतो. कारण काय पालवी मोहर जो आहे त्या पालवी मोहरामुळे काय होतं, पालवी मोठ्या प्रमाणात दिसते आणि ती पालवी ही तुडतुड्याचं अन्न आहे आणि त्यामुळे तुडतुडा डेव्हलप होतच राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ज्या औषधांच्या फवारण्या आहेत त्या विद्यापीठाच्या सल्ल्याप्रमाणे आपल्याला त्या फवारण्या घेतल्या पाहिजेत आणि आपलं पीक जे आहे ते पीक चांगल्या प्रकारे सांभाळलं पाहिजे. पुढे चांगलं उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. कीटकांचं खाद्य हे जे कीटक असतात हे कीटक हे अनेक पक्ष्यांचं खाद्य आहे. त्याच्यामुळे अनेक प्रकारचे कीटक आपल्या बागेमध्ये असतात आणि ते कीटक जे पक्षी आहेत ते पक्षी आपल्या बागेत असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी अतिजहाल अशी कीटकनाशकं आपण आपल्या बागेमध्ये शक्यतो फवारता कामा नयेत. कारण काय की अतिजहाल जी औषधं असतात त्याचा जो वास असतो त्या वासामुळे अशा प्रकारचे जे पक्षी आहेत ते पक्षी आपल्या बागेमध्ये येणार नाहीत आणि ते आपल्या तुडतुड्या किंवा इतर तुडतुडे किंवा इतर किडी वगैरे अळ्या वगैरे ज्या असतात त्या अळ्यांनासुद्धा ते खातात आणि ते आपल्या बागेमध्ये येणं गरजेचं आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. सामुदायिक प्रयत्न होणं गरजेचं आहे. म्हणजे कोणत्याही एका बागायतदाराने फवारणी नुसती करून उपयोग होणार नाही आहे. आणि जनरली आपला आत्तापर्यंतचा अनुभव आहे की शेतकरी हा जागरूक आहे, जागरूक झालेला आहे. तर प्रत्येक शेतकरी फवारणी करतो जनरली. पण असंच जर कोण असतील की बुवा जे निसर्गावर सोडून देतात की अजिबात फवारणीच करत नाहीत, तर ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला फवारणी करणं गरजेचं आहे. कीटकनाशकांचा भडीमारसुद्धा अत्यंत जास्त करणं हे हानिकारक आहेच, पण अजिबात काही न वापरता ज्या वेळेला तुडतुडे असतील त्यावेळेला जर तुम्ही काहीच फवारलं नाही तर मग तुडतुडे तिथे डेव्हलप होतात आणि ते आजूबाजूच्या ज्या भागांमध्ये फवारणी झालेली असते त्या भागांमध्ये सुद्धा उडत जातात आणि मग तिथे पण परत ते प्रादुर्भाव करतात. त्याच्यामुळे ज्यांनी फवारणी केली आहे त्याचा पण उपयोग होत नाही. त्यामुळे असं न करता सामुदायिकपणे सर्व शेतकऱ्यांनी फवारणी करणं गरजेचं आहे.
आपण देवगड तालुक्यातील जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत, तो शेतकरी दरवर्षी त्यांना थ्रिप्सचा प्रादुर्भाव आणि तुडतुड्यांच्या प्रादुर्भावामुळं उत्पन्नामध्ये घट येते. तर आम्ही ह्यावर्षी शेतकऱ्यांना मार्गदर्शन सत्र आयोजन करून शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार औषध फवारणी म्हणजे करण्याचे मार्गदर्शन करत आहोत. का तर शेतकऱ्यांचं जे म्हणजे अतिवापर होतोय कीटकनाशक फवारणीवरती जे आणि त्यांच्या उत्पादन खर्चात वाढ होते, तो खर्च कुठेतरी कमी करून म्हणजे आपल्याला जास्त उत्पादन कसं घेता येईल यावरती आम्ही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये जाऊन व्हिजिट करून त्यांना शास्त्रज्ञांच्या मार्फत काही सल्ला आहे त्यांच्या बागेतील परिस्थितीनुसार तो सल्ला आम्ही त्या शेतकऱ्यांना देत आहोत, जेणेकरून त्यांना आर्थिक नुकसानाला सामोरे जाऊ म्हणजे तोंड द्यावं लागू नये यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
हो रे,
आणि देवगड तालुक्यातील म्हणजे जो आपला हापूस आहे हा ह्या वर्षी म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना हा हंगाम आंब्याचा चांगला जावो यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि आम्ही म्हणजे देवगड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना जे काही मार्गदर्शन लागत आहे ते डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांचे शास्त्रज्ञ आहेत, त्या शास्त्रज्ञांच्या सल्ल्यानुसार आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहोत आणि इथून पुढे पण करत राहू. या बागेमध्ये आम्ही पाहणी केली तर या बागेमध्ये आता सध्या तरी तुडतुड्यांचा प्रादुर्भाव म्हणजे दिसून येत नाही, थ्रिप्स पण दिसून येत नाही. सध्या चांगल्या कंडिशनमध्ये ही बाग आहे आणि यांना इथून पुढच्या फवारणीचं शेड्यूल पण डॉक्टर मुंज सरांनी सांगितलेलं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे बाग मेंटेन केलेली आहे.
आणि याच्या बाबतीत निर्णय घ्यायला पाहिजे.
तुम्ही बोला मला. हां, शासन काय बोलणार नाही, पण आम्ही.
कारण काय आहे की आपल्या ह्या कोकण जो भाग आहे, ह्या कोकण भागामध्ये 5 जिल्हे येतात आणि स्पेसिफिकली देवगडचा जो हापूस आहे, हा देवगडचा हापूस हा जगत विख्यात आहे, म्हणजे जगामध्ये त्याची प्रसिद्धी आहे. जो आंबा अगदी फार मोठ्या प्रमाणात जो आंबा निर्यात होतो आहे, तो आपल्या ह्या 5 जिल्ह्यामधून होतो आहे आणि देवगडचा आंबा हा अगदी स्पेसिफिक हापूस म्हणूनच तो जगामध्ये गणला जातो. आणि असं असताना जर कोकणातल्या हापूस आंब्याला GI मानांकन मिळालेलं आहे तर गुजरातला ज्यावेळी तुम्ही त्याचा बलसाड म्हणून जो काय प्रकार आहे, या बलसाडला जर तसं GI मानांकन देत असतील तर त्याला आमचा या कोकण भागाचा पूर्णपणे तीव्र विरोध आहे. आणि जर त्यांना तसं द्यायचं असेल तर तो गुजरातचा बलसाड असं त्यांना नामांकन द्यावं आणि देवगडसाठी स्वतंत्र देवगडचा हापूस म्हणून स्वतंत्र GI मानांकन मिळावं अशी आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आणि त्यानुसार आम्ही निवेदनही शासनाकडे सादर करणार आहोत. कारण देवगड हापूस हा ज्याला जर पहिलं मानांकन मिळालं आहे तर तो देवगड हापूस म्हणूनच राहिला पाहिजे आणि देवगड हापूस म्हणूनच त्याला मानांकन मिळालं पाहिजे अशी आमची शेतकऱ्यांची मागणी राहील, आग्रही मागणी राहील. त्यामुळे शासनाने प्रथम आमच्या ह्या कोकणातले जे काय 5 जिल्हे आहे ह्याचा विचार करावा आणि त्याचा विचार करूनच नंतर मग त्यांना मानांकन द्यावं की ना द्यावं हे ठरवावं. आणि जर मानांकन त्यांना द्यायचं असेल तर त्यांना हापूस, कोकणचा हापूस म्हणून त्यांना मानांकन मिळू नये, हा एक मुद्दा आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जर GI मानांकन हापूस म्हणून मिळालेलं आहे तर आमच्या देवगडचा हापूस म्हणून जे काही ते खोको वापरण्याचं जे काय किंवा बॉक्स वापरण्याचं जे काय चाललेलं आहे संपूर्ण कर्नाटक, केरळ वगैरे, हे आधी पहिलं शासनाने त्याच्यावर बंदी आणली पाहिजे आणि देवगड हापूस हा देवगड हापूसच त्याला बॉक्स वापरायला परवानगी दिली पाहिजे, बाकीच्यांवर त्याची बंदी आणायला पाहिजे. अन्यथा हा देवगडवर अन्याय होणार आहे आणि भविष्यात देवगड हा जो हापूस आंबा आहे याला कुठेतरी ब्रेक लागणार आहे आणि भविष्यात याचं जे मानांकन आहे ते मानांकन कुठेतरी घसरणार आहे. त्याला कुठेही हे शासनाने हे करू नये अशी मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आवाहन करतो. नाही, देवगडचा हापूस हा पूर्वीपासूनच तो चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे आणि चांगल्या प्रकारचा दर्जा आहे. त्याची जी क्वालिटी आहे आणि क्वांटिटी आहे ही तुम्ही जगभरात कुठच्याही जर हापूस आंब्याच्या बागेमध्ये जाऊन पाहिला तर तुम्हाला दिसणार नाही. कारण हा जो कातळी भागात जो आंबा होतो त्याला एक वेगळ्या प्रकारचं इथलं जे काय आवश्यक वातावरण आहे ते वातावरण मिळतं. म्हणून हा आंबा जो आहे हा चविष्ट आहे आणि त्याचा मूळ म्हणजे मुख्य उद्देश असा आहे की त्याच्या आंब्याची जर साल तुम्ही पाहिली तर ती फार पातळ असते, त्यामुळे तो आंबा चांगल्या पद्धतीचा होतो. आणि बाकी तुम्ही इतर भागाचा जर आंबा बघितलात, म्हणजे निरीक्षण केलात व्यवस्थित, तर त्या आंब्याची साल जी असते ती जाड असते, त्यामुळे ह्याची क्वालिटी चांगली राहते. ह्याच्यामध्ये जो आतला भाग असतो तो पूर्णपणे विकसित झालेला असतो, त्यामुळे हा आंब्याची जी चव आहे ती इतर आंब्याला चव नाही आहे, म्हणूनच त्याला त्यावेळी ते मानांकन दिलं गेलेलं आहे.